आज आपण वर्षभर टिकणारा टमाटो केचप कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही हा केचप ब्रेडसोबत, पराठ्यासोबत किंवा कोणत्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकता. टमाटे दहा ते वीस रुपये किलो झाले आहेत, तर अशा वेळेस तुम्ही हा केचप भरपूर प्रमाणामध्ये करू शकता आणि अगदी वर्षभर टिकवू शकता. मस्त काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये वर्षभर हा छान टिकतो. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा वर्षभर टिकणारा केचप आज आपल्याला कसा करायचा ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी तीन किलो असे मस्त टमाटे घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी लाल बुंद असे टमाटे घ्यायचे, हिरवे टमाटे घ्यायचे नाही तर ते लवकर शिजतही नाहीत आणि लवकर बारीकही होत नाहीत. तर असे मस्त लाल भडक घ्यायचे आहेत. टमाटर बाजारातून आणल्यावर काय करायचं, मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि एका सुती कपड्याने मस्त पुसून घ्यायचे आहेत. तर मी इथे पूर्ण टमाटर पुसून धुवून घेतलेले आहेत. तर आपण हे याच्या फोडी करून घेऊयात आणि हा मधला भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. तर हा भाग असा पांढरा दिसतो ना, तर तो काढून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला मस्त चार भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशा पद्धतीने कापायचे असतील तशा पद्धतीने तुम्ही कापू शकता. तर बघा इथे मी असे फोडी करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व टमाट्याच्या फोडी करून घेऊयात. तर इथं मी पूर्ण फोडी करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा हा पांढरा भाग असला तर काढून टाकायचा. आणि इथे टमाटर तुम्ही बघू शकता चिरल्यावर तर ते जाड सालीचं आहे. तर अशा जाड सालीचे टमाटर बघून घ्यायचे किंवा कोणते पातळ सालीचे असतात तर तसे घ्यायचे नाही. एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन यामध्ये टाकायचा आणि दहा ते वीस पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत आणि दोन इंच आल्याचा तुकडा घ्यायचा, तो यामध्ये टाकायचा. दोन इंच कलमी, नऊ ते दहा इथं मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि वीस ते पंचवीस आपल्याला मिरे घ्यायचे आहेत आणि हे यामध्ये टाकायचे. तुम्हाला अशा पद्धतीचा सर्व मसाला टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालतो, तुम्ही तसंही करू शकता. टमाटो केचप मार्केटसारखा लाल होण्याकरिता आपल्याला यामध्ये एक बीट टाकायचं आहे. यामुळं मस्त असा लाल बुंद असा हा टमाटो केचप होतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. मी इथं तीन किलोच्या प्रमाणामध्ये हा टमाटो केचप करत आहे. तुम्हाला यापेक्षा कमी करायचा असेल तर तुम्ही करू शकता. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हा सर्व टमाटर टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये टमाटो टाकून घेऊ शकता. हा जास्त प्रमाणात असल्यामुळं मी इथे कुकरमध्ये टाकत आहे किंवा तुम्ही छोट्या पातेल्यामध्ये पण करू शकता. तर आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याचं झाकण लावून आपल्याला मस्त असं दहा मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं. कुकरच्या आपल्याला दोनच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तुम्ही पातेल्यामध्ये करत असाल तर त्यामध्ये थोडं हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याला जास्त पाणी सुटत नाही. मध्ये मी याला थोडंसं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे याचं थोडं पाणी आटवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा थोडा घट्ट शिजवून घ्यायचा आहे कुकरमध्ये आणि नंतर थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यावर आपल्याला हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर हे थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकून मस्त बारीक करून घ्यायचं.
तर इथं पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपला हा मस्त टमाटो केचप बारीक झालेला आहे आणि आधीच आपण शिजवल्यामुळं याला थोडं पाणी पण सुटलं नाही. तर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हा टमाटो केचप आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व टमाटो केचप बारीक करून गाळून घेणार आहोत. टमाटो केचप असा गाळून घेतल्यामुळं काय होतं की टमाटरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये बिया असतात, तर त्या अशा वर राहतात किंवा टमाटरच्या साली पण वर राहतात. तर अशा पद्धतीने पूर्ण हा टमाटर गाळून घ्यायचा, म्हणजे याचा चोथा वरच राहतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे पूर्ण टमाटो केचप असा गाळून घेतलेला आहे. तर असा छान असा बारीक झालेला आहे आणि घट्टही झाला आणि छान कलरही मस्त आलेला आहे. तर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर आपण हा गॅसवर ठेवून घेऊयात. तर टमाटर आपल्याला पूर्ण असं मस्त शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथं मी दोन चमच मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मीठ घालू शकता. आणि याच चमच्याने आपल्याला तिखट पण टाकायचं आहे. तर मी ते त्याच चमच्याने एक चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्हाला यामध्ये तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालू शकतं. इथं मी साखर घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला दोन वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर इथं दोन वाटी साखर टाकलेली आहे. टमाटर जास्त आंबट असतील तर तुम्ही यामध्ये आणखी साखर घालू शकता. तर हे टमाटर जास्त आंबट नाहीत, त्यामुळं मी इथं दोनच वाटी साखर टाकलेली आहे. आणि टमाटर केचप वर्षभर टिकण्यासाठी इथं मी एक वाटी व्हाईट विनेगर घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आणि मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. साखरेने याला पाणी सुटतं आणि विनेगर टाकल्यामुळं पण याला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तुम्हाला याचा सॉस बनवायचा असेल तर तुम्ही तो पण बनवू शकता. तर पूर्ण मसाले यामध्ये टाकायचे नाही, फक्त मीठ आणि साखर आणि विनेगरच टाकायचं. तर अशा पद्धतीचा पण हा सॉस तयार होतो. आता हे चांगलं घट्टसर होत आलेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये टाकून बघूयात. हे असं प्लेटमध्ये टाकल्यावर खाली सरकत असल्यास हे आपलं तयार व्हायचं आहे अजून. तर याला आणखी थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. तर आता हे मस्त असं घट्ट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे एका प्लेटमध्ये टाकून बघायचं. तर बघू शकता, तर आता हे घट्ट झालेलं आहे, खाली सरकत नाही. तर आधीचं आपण प्लेटमध्ये बघितलं होतं तर ते पूर्णपणे खाली सरकत होतं. तर हे असं घट्ट तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपला हा टमाटर केचप तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा वर्षभर टिकतो. एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये हा फ्रीजमध्ये भरून ठेवा आणि वर्षभर हा टमाटो केचप तुम्ही खाऊ शकता. तर असा टमाटो केचप तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
मुलं पण छान आवडीने खातील. ब्रेडसोबत द्या, पराठ्यासोबत द्या किंवा शाळेचा डबा असेल डब्याला मस्त चपातीला लावून तुम्ही हा केचप देऊ शकता. तर अशा पद्धतीचा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.